माजी नगरसेवक तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे यांचा वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यात गंगापूर रोड येथे साजरा करण्यात आला. पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे आणि गंगापूर रोडवरील शिवमुद्रा प्रतिष्ठानचे सचिन मोरे, निलेश मोरे, संदीप कदम, बाळासाहेब कोकणे, प्रतीक पिंगळे, सागर देवरे, शरद ताठे, अथर्व खांदवे, जयपाल गायकवाड, किरण मोरे आदी मित्र परिवार यांच्या वतीने हा वाढदिवस साजरा करण्यात आला. राजकीय पदाधिकारी, सामाजिक क्षेत्रातील अनेक व्यक्तींनी विलास अण्णा शिंदे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
विलास अण्णाचा वाढदिवस या ठिकाणी डॉक्टर देवरेंनी मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. अण्णांना सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची प्रचंड शक्ती देव. चळवळीतून अण्णा सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला आणि नेतृत्व करण्यासाठी पुढे आलेलं आहे. लोकसेवक म्हणून काम करतायत, नगरसेवक म्हणून काम करतायत, प्रभागाची जबाबदारी छान प्रकारे सांभाळतायत, पक्षाचं महानगर प्रमुख म्हणून काम करतायत, जबाबदारी सांभाळतायत. अण्णांना, अशा अण्णांना उदंड आयुष्य मिळो. अण्णांचं आयुष्य दीर्घकाळ निश्चितपणाने यशस्वी हो, कारकिर्दी यशस्वी हो. आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो, अण्णांना उदंड शुभेच्छा देतो.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख, आमच्या सर्वांचे लाडके माननीय श्री विलास अण्णा शिंदे यांना मी माझ्या देवरे कुटुंबातर्फे, माझ्या समस्त मित्रपरिवारातर्फे व आमच्या सगळ्या समस्त डॉक्टर असोसिएशनतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून नाशिक शहराचा विकास हो, नाशिक शहरामध्ये त्यांच्या सुधाभाऊंच्या हातून या पुण्यनगरीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचं राज्य हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना परत शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अण्णांना प्रथम तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचा गंगापूर रोडचा ग्रुप, शिवमुद्रा प्रतिष्ठान आणि माझ्या सर्व मित्रपरिवाराकडून अण्णांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आज विलास अण्णा शिंदे यांचा वाढदिवस डॉक्टर सचिन भाऊ देवरे आणि मोरे यांनी फार उत्साहाने साजरा केला. तर अण्णांना आमच्या मराठा महासंघाकडनं मी निलेश मोरे व माझे सर्व मित्रपरिवार यांच्याकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.